कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं,
उजळेल देण मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
शिमगोत्सवाची आता जवळपास सांगता होत असली तरी ग्रामीण भागात आजही मानाच्या आणि ग्रामदैवतांच्या पालख्या मात्र आपल्याला फिरताना दिसून येत आहेत. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील आंगले गावामध्ये शिमगोत्सव ग्रामस्थांनी आगळा वेगळ्या पद्धतीने साजरा केला.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी.
रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील आंगले गावात पालखी नाचवण्यासाठी तरुण मंडळी आणि ग्रामस्थ अगदी हौशेने भाग घेतात. त्यामुळे काही काळ सर्व वातावरण भक्तिमय बनून जाते.
शिमगा हा कोकणचा सर्वाधिक लोकप्रिय सण असल्याने दरवर्षी शेकडो चाकरमानी आपापल्या गावात या सणासाठी ST, Konkan railway आणि खाजगी गाड्यांनी येत असतात. त्यामुळे गावात एक प्रकारचा उत्साह दिसून येतो. त्याच पार्श्वभूमीवर राजापूर तालुक्यातील आंगले गावात ग्रामस्थांनी हा सण उत्साहाने साजरा केलाय.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.